नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्व पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे पाच रुपये क्विंटल. जात आहे चाफा हरभरा. पुढील बाजार समिती अकोला जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर आहे नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार दोनशे पाच रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर आहे सात हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पंच्याण्णव रुपये क्विंटल.